जय हिंद भावी अधिकाऱ्यांनो, निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 5 जून 2024 या दिवशीचे चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. निरंजन भोयर या यूट्यूब चॅनलवर आपल्याला इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल स्टडीज, चालू घडामोडी, गणित आणि बुद्धिमत्ता इत्यादी विषयावर मार्गदर्शन केले जाते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला सुरुवात करूया. येस्टरडे क्वेश्चन म्हणजेच काल सरावासाठी दिलेला प्रश्न. प्रश्न असा होता की जगातील पहिला लाकडी उपग्रह लिग्नोसॅट हा कोणत्या देशाने तयार केला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जपान. जपान या देशाने जगातील पहिला लाकडी उपग्रह लिग्नोसॅट हा तयार केला आहे. अधिक पर्यावरण अनुकूल अवकाश संबंधित क्रियाकलापांना प्रोत्साहन देणे या उद्देशाने त्यांनी हा जगातील पहिला लाकडी उपग्रह लिग्नोसॅट तयार केला आहे. कोणत्या देशाने? जपान. महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर आजचा प्रश्न क्रमांक 1 बघूया. 2024ची लोकसभा निवडणूक ही कितव्या क्रमांकाची लोकसभा निवडणूक होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 18वी. 2024ची ही लोकसभा निवडणूक 18व्या क्रमांकाची लोकसभा निवडणूक होती. यामध्ये भाजपला 239 एवढ्या जागा मिळाल्या आहेत. तर भाजपचा जो आघाडी होती राष्ट्रीय लोकशाही आघाडी, तिला 293 एकूण जागा मिळाल्या आहेत. तर काँग्रेसला 99 जागा मिळाल्या आहेत आणि काँग्रेस आणि इतर पक्षाची जी इंडिया आघाडी होती तिला एकूण 232 जागा मिळाल्या आहेत. यामध्ये बहुमत कोणालाही मिळालेले नाही आहे, त्यामुळे युती करून आघाडीचे सरकार या ठिकाणी बनणार आहे. भारतातील पहिली लोकसभा निवडणूक ही जी झाली होती ही कधी झाली होती? तर 1951-52 मध्ये भारतातील पहिली सार्वत्रिक लोकसभा निवडणूक पार पडली होती. प्रश्न क्रमांक 2 बघूया. 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अरविंद पानगडिया. अरविंद पानगडिया हे 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. वित्त आयोग हा कलम 280 नुसार राष्ट्रपती या आयोगाची निर्मिती करत असतात. प्रश्न असा येऊ शकतो की वित्त आयोगाशी संबंधित कलम कोणते आहे? तर कलम 280 आणि वित्त आयोगाची निर्मिती कोण करतात? तर राष्ट्रपती हे वित्त आयोगाची निर्मिती करत असतात. पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर के.सी. नियोगी हे भारतातील पहिल्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. या अगोदरच्या 14व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर व्ही. व्ही. रेड्डी हे 14व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. आणि 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर एन.के. सिंग हे 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष होते. आणि सध्याचे आता 16व्या वित्त आयोग स्थापन करण्यात आला आहे, त्याचे अध्यक्ष कोण आहेत? अरविंद पानगडिया.
प्रश्न क्रमांक 3 बघूया. PM Vishwakarma योजना लागू करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता ठरला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर हा PM Vishwakarma योजना लागू करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश ठरला आहे. बघा, PM Vishwakarma योजना याची सुरुवात 17 सप्टेंबर 2023 रोजी करण्यात आली होती आणि कशासाठी तर देशभरातील 18 पारंपरिक व्यवसायातील जे कारागीर आहेत त्यांना आर्थिक मदत करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही योजना सुरू केली आहे. केंद्रीय योजना आहे PM Vishwakarma योजना. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4 बघूया. ड्रोन तंत्रज्ञानाच्या वापरासाठी ड्रोन मोहीम सुरू करणारे राज्य कोणते ठरले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, महाराष्ट्र. महाराष्ट्र सरकारने ड्रोन तंत्रज्ञानाच्या वापरासाठी ड्रोन मोहीम ही सुरू केली आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 बघूया. संगीत कलानिधी पुरस्कार 2024 हा कोणाला देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, TM Krishna. TM Krishna यांना संगीत कलानिधी पुरस्कार 2024 हा देण्यात आला आहे. तर इतर पुरस्कार सुद्धा बघून घेऊया. तर लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2024 हा कोणाला मिळाला आहे? तर अमिताभ बच्चन यांना लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार 2024 हा देण्यात आला आहे. तर सरस्वती सन्मान पुरस्कार 2023 हा कोणाला मिळाला आहे? तर प्रभा वर्मा यांना त्यांच्या रौद्र सात्विकम या साहित्यासाठी सरस्वती सन्मान पुरस्कार 2023 हा देण्यात आला आहे. या पुरस्काराची घोषणा 2024 मध्ये करण्यात आली, परंतु हे पुरस्कार 2023चे आहेत. त्यानंतर व्यास सन्मान पुरस्कार 2023 हा कोणाला मिळाला आहे? तर पुष्पा भारती यांना त्यांच्या यादे यादे और यादे या साहित्यासाठी व्यास सन्मान पुरस्कार 2023 हा देण्यात आला आहे. त्यानंतर टुमारो क्वेश्चन तुमच्या सरावासाठी आहे प्रश्न. प्रश्न असा आहे की मेक्सिकोच्या 200 वर्षाच्या इतिहासात रिकामी जागा ह्या पहिल्या महिला राष्ट्राध्यक्ष होणार आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये. धन्यवाद.